राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी या क्षणाची सर्वात ताजी ब्रेकिंग न्यूज. होय शेतकरी मित्रांनो, कांद्याला मिळाला सर्वात जास्त बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला मिळाला सर्वात जास्त बाजारभाव जाणून घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण राज्यातील सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे बाजारभाव तेही पटापट बघणार आहोत. दुसरी कुठलीच बातमी बातमी नाही, फक्त कांद्याचे बाजारभाव. तर विनंती आहे, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईकसुद्धा करा. व्हिडिओ मात्र पूर्ण बघा, सर्व बाजार समित्या कव्हर करतो पटापट. मित्रांनो, कोल्हापूर बाजार समिती 3976 क्विंटल आवक होऊन 2000पर्यंत जास्तीत जास्त दर गेला. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी जास्तीत जास्त 1600 रुपये दर चालू आहे. छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी कांद्याला 1300पर्यंत दर चालू आहे. चंद्रपूर गजवड 2000 रुपयापर्यंत दर चालू आहे. कराड या ठिकाणी 1400पर्यंत दर चालू आहे. सोलापूर लाल कांदा जास्तीत जास्त 2100पर्यंत दर पोहोचलेला आहे. धुळे लाल कांदा जास्तीत जास्त 1050पर्यंत दर पोहोचलेला आहे. नागपूर लाल कांदा जास्तीत जास्त 1700 रुपयापर्यंत. वडूज लाल कांदा जास्तीत जास्त 2000पर्यंत. त्यानंतर हिंगणा लाल कांदा जास्तीत जास्त 1700पर्यंत. त्यानंतर अमरावती फळ आणि भाजीपाला मार्केट 2000 रुपये. त्यानंतर सांगली फळ भाजीपाला मार्केट 1950 रुपये. पुणे मांजरी 1600 रुपये. त्यानंतर पुणे मोशी 1600 रुपये. त्यानंतर जामखेड 1900 रुपये. त्यानंतर मंगळवेढा 1600 रुपये. त्यानंतर बारामती जळोची 1700 रुपये. त्यानंतर शेवगाव नंबर 1 जातीचा कांदा 1700 रुपये. त्यानंतर नागपूर पांढरा कांदा 1600 रुपये. येवला उन्हाळी कांदा 1426 रुपये. त्यानंतर येवला अंदरसूल उन्हाळी कांदा 1399 रुपये. नाशिक उन्हाळी कांदा 1600 रुपये. त्यानंतर लासलगाव निफाड उन्हाळी कांदा 1521 रुपये. सिन्नर नायगाव उन्हाळी कांदा 1481 रुपये. राहुरी वांबोरी उन्हाळी कांदा 1700 रुपये. कळवण उन्हाळी कांदा 2020 रुपये. चांदवड उन्हाळी कांदा तब्बल 2000 रुपये. मनमाड उन्हाळी कांदा 1661 रुपये. कोपरगाव उन्हाळी कांदा 1559 रुपये. दुसरे कोपरगाव उन्हाळी कांदा 1550 रुपये. नेवासा घोडेगाव उन्हाळी कांदा तब्बल जास्तीत जास्त 1600 रुपये. पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा 2090 रुपये. पिंपळगाव बसवंत सायखेडा उन्हाळी कांदा 1500 रुपये. साक्री उन्हाळी कांदा 1520 रुपये. त्यानंतर गंगापूर उन्हाळी कांदा 1405 रुपये. रामटेक उन्हाळी कांदा 1800. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओत.